श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा आहे लक्ष्मीपूजनचा दिवस. लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी आपण अष्टमीपासून तर लक्ष्मीपूजनपर्यंत जी कमळगठ्ठ्यांच्या मण्याची सेवा करत असतो त्याचा शेवटचा दिवस होता. तर इथे सगळं हवन वगैरे करून घेतलेलं आहे पप्पांनी आणि साईड बाय साईड मी आणि मम्मी जे आहे घरातलं डेकोरेशन वगैरे जे आहे ते करत होतो. आणि सर्व काम करत करत इथे वाजले आहे संध्याकाळचे 6:30 आणि पूजेचा टाईम झालेला होता. तर दिवसभर आम्ही जे काही डेकोरेशन केलं आहे ते थोडंसं मी तुम्हाला दाखवून देते. जिन्यात इथे रांगोळी आणि लक्ष्मीचे पावलं वगैरे काढलेलं आहे. दिसायला हे खूप छोटं दिसतं, बट करायला खूप टाईम लागत असतो. आणि इथे आहे मी, जिने साडी नेसलेली आहे, सांभाळता येत नाही म्हणून पदर देखील खोचून घेतला. सर्वात प्रथम मम्मीने तुळशीची पूजा केली आणि दिवाळी म्हटलं की लाईटिंग, डेकोरेशन हे हवंच असतं. तर इथे पूर्ण घरामध्ये जिथे जिथे जागा भेटली तिथे मस्त प्रकारे डेकोरेशन करून घेतलं. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन केलं. लहान होते तेव्हा लक्ष्मीचे पावलं म्हणून माझेच पाऊल कुंकवामध्ये बुडवून पावलं काढले जायचे, बट आता मोठी झाली आहे म्हणून हे छोटे छोटेच पावलं आम्ही काढत असतो. याचा देखील एक हॅक आहे. रांगोळीचा जो सिक्का असतो तर त्याला सुई गरम करून कट करून घेतलं आहे, जेणेकरून ते जे पावलं आहे ते क्यूट आणि परफेक्ट येतात. इथे मम्मी पप्पांनी पूजेला सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी देवीच्या टाकाचा अभिषेक केला, त्याची पंचोपचार पूजा करून त्याला पूजेमध्ये स्थापन केले. मग त्याच्यानंतर जे लक्ष्मीजींची मूर्ती होती त्याचा अभिषेक करून त्याची पंचोपचार पूजा करून त्यांना स्थापन केले. आणि मग त्याच्यानंतर पूजेमध्ये ठेवलेल्या प्रत्येक साहित्याची आपण पंचोपचार पूजा करून घेतली. सगळी lakshmipujan झाल्यानंतर आम्ही 12 वाजेपर्यंत आपल्या सेवेमार्गानुसार जे काही सेवा दिलेल्या असतात लक्ष्मीपूजनसाठी त्या केल्या. डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आधीच दिलेली आहे, तर ज्यांना माहिती नसेल ते नक्कीच जाऊन बघा. सर्व पूजा झाल्यानंतर आम्ही naivedya दाखवला. naivedya म्हणजे फक्त फराळाचा नसतो, तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी पुरणपोळीच्या नैवेद्याला मान दिला जातो. तर आम्ही पुरणपोळीचा naivedya लक्ष्मीपूजाच्या इथे आणि देवघराला देखील दाखवला. आणि कोणतीही पूजा बिना आरतीशिवाय अपूर्ण असते, तर आम्ही संध्याकाळच्या आपल्या मार्गानुसार जेवढ्या काही आरत्या असतात त्या म्हटल्या.
आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्थ मात्रा विचले भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. वर्ण अकाल मात्रा ब्रह्मा उकाल जीवत वर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. नीलकळसी रक्तवर्ण तू सकल जगंकारा. अनन्य शरणागतया दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
आणि अशा प्रकारे आमचा लक्ष्मीपूजनचा दिवस संपन्न झाला. भेटू पुढच्या व्हिडिओत. पुढे आम्ही गावाला जाणार आहोत, तर ते व्लॉग्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तो स्टे ट्यून. श्री स्वामी समर्थ.